नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेडमधील शिरवली जिल्हा परिषदेच्या शाळेचे छत कोसळले. शाळा सुटल्यानंतर अवघ्या काही मिनिटात कोसळले छत, तर तब्बल 28 विद्यार्थी थोडक्यात बचावले. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. महाड एसटी आगाराकडून अनधिकृत बांधकाम, कॉन्क्रीट भिंतीचं काम थांबवण्याचे नगरपालिकेचे आदेश. कशेडी बोगद्याचा जिओलॉजिकल सर्वे, तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली गळती रोखण्याचं काम हाती घेणार, राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता संतोष शेलार यांची माहिती. आणि अंगारकी चतुर्थीला प्रसिद्ध गणपतीपुळ्यात व पालीतील बल्लाळेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी. पाहूया सविस्तर वृत्त. गेल्या काही दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये व परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामध्ये खेड तालुक्यातील शिरवली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे छत सोमवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास कोसळले. महत्त्वाचे म्हणजे पहिली ते सातवी इयत्तेपर्यंत ही शाळा आहे. पूर्व प्राथमिक शाळा असल्यामुळे नियमाप्रमाणे 5 वाजता शाळा सुटली आणि अवघ्या काही वेळातच शाळेच्या इमारतीचं छत कोसळले. यामुळे मोठी दुर्घटना टळलेली आहे. त्या वर्गखोलीत जवळपास 28 विद्यार्थी त्या दिवशी हजर होते. मुसळधार पावसात शाळा सुटल्यानंतर लगेच छत कोसळलं, त्यामुळे मोठी दुर्घटना मात्र टळलेली आहे. घाबरलेल्या पालकांनी विद्यार्थ्यांना शाळेतनं पाठवण्याचा निर्णय देखील घेतलाय.
काल आमची प्राथमिक शाळा नंबर 1, शिरोली नंबर 1 ही काल पडली. ह्या शाळेचा आम्ही नादुरुस्त म्हणून जवळजवळ 2013ला प्रस्ताव दिलेला आहे, नादुरुस्त शाळा दुरुस्त करण्यासाठी जिल्हा परिषदेकडे. पण जिल्हा परिषदेने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याचा परिणाम असा झाला, काल ती शाळा मोडली. सुदैवाने काल तिथं एखादं मूल नव्हतं म्हणून, नाही तर झालं असतं तर त्या मुलाचं किंवा त्यात असलेल्या मुलांचं जीविताला धोका होता. आम्ही जिल्हा परिषदेला जे ह्या बाबतीत सांगितलं होतं, पण जिल्हा परिषदेने केलेल्या दुर्लक्षामुळं जर काय घटना घडली असती तर त्याला जबाबदार सर्वस्वी जिल्हा परिषद राहिली असती.
किती मुलं शाळेत येत होती साधारणतः?
हा 30.
30 मुलं. ओके.
काल शिरवली शाळा नंबर 1 ही पावसामुळे काल कोसळली आणि त्या दुर्घटनेत आमच्या मुलांचं जर काय बरं वाईट झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार कोण, त्याला सर्वस्वी जबाबदार कोण, असं आमचं सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
पहिल्याच पावसात मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या कशेडी बोगद्याला 8 ते 9 ठिकाणी गळती लागल्याची घटना घडल्यानंतर प्रशासकीय स्तरावरती वेगवान हालचालींना सुरुवात झाली.
बोगद्यातील गळती हा चिंतेचा विषय असून कशेडी बोगद्यातील अनेक ठिकाणी लागलेल्या गळती संदर्भात जिओलॉजिकल सर्वे पूर्ण झाला असून तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ही गळती रोखण्यासंदर्भात तात्काळ उपाययोजना हाती घेण्यात येणार असल्याची माहिती राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता संतोष शेलार यांनी दिलेली आहे.
तर याच्यामध्ये आता आम्ही बऱ्याच ठिकाणी उतरूनही पाहिलं, त्यासाठी आम्ही कन्सल्टंटची पण नियुक्ती केली होती, IITचे कन्सल्टंट पण येऊन पाहून गेले. तर साधारणपणे आपण आता ज्या बोगद्यातून आलो 7 ठिकाणी लिकेज आहे, पलीकडच्या ठिकाणी 7 ठिकाणी लिकेज आहे. ह्याच्यासाठी आम्ही जिओलॉजिकल पूर्ण एक्सपर्टची पण पाहणी केलेली आहे आणि त्याचं ग्राउटिंग पण आपण करतोय बऱ्याचशा ठिकाणी जिथं पाणी येऊ नये भविष्यामध्ये, कारण याच्यावरती मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी विहिरी होत्या, काही ठिकाणी बोरवेल होत्या, तर त्याचं पाणी हे इथून येतं आहे, तर ते आम्ही थांबवणार. मग त्याच्यामध्ये तज्ज्ञांचा सल्ला घेऊन आम्ही त्या पद्धतीनं करतोय. लायनिंगची गरज नाही, म्हणजे रॉक चांगला आहे त्या ठिकाणी आपण शॉर्ट क्रिटिंग केलेलं असतं, त्या शॉर्ट क्रिटिंगमधून येतं आहे. तर असे पॉईंट्स आम्ही लोकेट केलेले आहेत आणि त्या ठिकाणी ते आम्ही करून घेणार आहोत.
खेड तालुक्यातील मौजे नातूनगर मोरेवाडी येथे असणाऱ्या घरांना अतिवृष्टीमुळे त्यांच्या घराच्या लगत दरड असणारा भाग हा कोसळल्याने त्यांच्या घराला धोका निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे तेथील दरड कोसळलेल्या परिसरातील काशीराम रांगले व सुनील रांगळे व अन्य लोकांना भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दिनांक 25 जून 2024 रोजी खेड तालुक्यातील मौजे नातूनगर मोरेवाडी दरडग्रस्त भागाची पाहणी करून आर्थिक मदत करण्याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख व दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी खेड तहसीलदार यांना निवेदन दिले. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख व खेड पंचायत समितीचे माजी सभापती विजयराव जाधव, खेड पंचायत समितीच्या माजी सभापती भाग्यश्री बेलोसे, समाजसेवक रामचंद्र आखाडे, खेड तालुका महिला संघटिका अंकिता बेलोसे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, कुळवंडी ग्रामपंचायत सरपंच विभाग प्रमुख दिलीप निकम, उपविभाग प्रमुख सतीश बेलोसे, स्वप्नील पाटील तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवासैनिक व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात यावेळेला उपस्थित होते.
आम्ही आता नातूनगर मोरेवाडीमध्ये जे दरडग्रस्त जो भाग आहे आणि त्या लँडस्लिप होण्याच्या ह्याच्यामध्ये सर्वेमध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या 81 ठिकाणी जे सर्वे झाला आहे त्या सर्वेच्या यादीमध्ये असणारं नातूनगर मोरेवाडी ह्या गावामध्ये आम्ही आलो. रांगले यांच्या कुटुंबा येथे राहते. या रांगले यांच्या घराच्या भिंतीला, घराच्या वरती आता दरड कोसळलेली आहे. आम्ही वारंवार याच्यामध्ये प्रशासनाकडे पाठपुरावा करतोय. मोरेवाडीचं सातत्याने या ठिकाणी अशा दरडग्रस्त भागामध्ये जे लोक जे राहतात तर ती कधीतरी याच्यामध्ये माळींसारखी किंवा अन्य याच्यामध्ये जे दरड कोसळून जे लोक दरडीखाली गाडली जातात तशा पद्धतीचं कधीतरी अपघात तयार होऊ शकतो. हे वारंवार सांगून सुद्धा या ठिकाणी प्रशासन दखल घेत नाही आणि म्हणून ह्याच्याबाबतचं आम्ही निवेदन उद्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं प्रांत अधिकारी रत्नागिरी जिल्हा तालुका खेड यांना देणार आहोत. आणि हे जर समजा उद्या हे होईल, ही सगळी जबाबदारी प्रशासन म्हणून सरकारची असेल, एवढं मात्र या ठिकाणी त्यांनी नोंद घ्यावी.
मागील काही दिवसांपासून रायगड जिल्ह्यामध्ये पाऊस पडत असून यावर्षी वेळेत पावसानं हजेरी लावली. पोलादपूर तालुक्यामध्ये देखील पावसाचं चांगलं आगमन झालं असून शेतकरी वर्ग देखील सुखावलेला आहे. तर पोलादपूर तालुक्यातील मुख्य मानले जाणारे रानबाजिरे धरण सध्या पूर्ण भरले असून ओव्हरफ्लो भरून वाहत आहे. त्यामुळे रानबाजिरे धरणाचे ओव्हरफ्लो भरून वाहणारे चित्र मनमोहक असं पाहायला मिळत आहे. धरणावरून पडणारे पांढरे पाणी सर्वांनाच मोहून टाकतंय. त्यामुळे या ठिकाणी फोटो व्हिडिओ काढण्यासाठी पोलादपूर तालुक्यातील नागरिकांसह बाहेरील पर्यटक देखील भेट देऊन आनंद लुटत आहेत. धरण भरल्याने सावित्री नदी देखील वाहू लागलेली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवेंद्र दरेकर यांनी.
मागील काही दिवसांपासून रायगड जिल्ह्यामध्ये पावसाने हजेरी लावली असून पोलादपूर तालुक्यामध्ये देखील काही दिवसांपासून जोरदार पाऊस पडत आहे. पडत असलेल्या पावसामुळे पोलादपूर तालुक्यामध्ये असलेले रानबाजिरे धरण हे आता ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. आपण पाहू शकता, आपण रानबाजिरे धरणाजवळील ब्रिजवर आहोत. या ठिकाणचे दृश्य अतिशय सुंदर असे पाहायला मिळत असून पोलादपूर तालुक्यातील नागरिकांसह असंख्य या ठिकाणी पर्यटक हे दृश्य पाहण्यासाठी येत असतात. धरण ओव्हरफ्लो होऊन आता या ठिकाणी वाहत असून या ठिकाणी फोटो काढण्यासाठी, त्याचबरोबर व्हिडिओ काढण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने येत असतात व या ठिकाणी येऊन आनंद लुटत असतात. माझे कोकणसाठी देवेंद्र दरेकर, रायगड.
महाड एसटी स्थानकामध्ये गेली कित्येक वर्ष अनियोजित कामं केली जात आहेत. त्यामुळे ही कामं अल्पावधीतच नादुरुस्त होत आहेत. महाड स्थानकाच्या मागील बाजूस असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक रस्त्यालगत असलेली दगडी संरक्षक भिंत पाडून या ठिकाणी कॉन्क्रीटची भिंत उभी करण्याचं काम सध्या सुरू आहे. ज्या ठिकाणी जुनी भिंत होती त्याच ठिकाणी नवीन भिंत उभी करण्याचं काम केलं जात असल्याने रस्ता रुंदीकरण, आगारातील पाण्याचा निचरा, नगरपालिकेच्या गटाराचा प्रश्न सध्या उपस्थित झाला आहे. यामुळे स्थानिक रोहिदास नगर रहिवाशांनी सदरचं काम बेकायदेशीर असून हे काम त्वरित थांबवावे अशी मागणी करण्यासाठी महाडकर एकवटले असता नेमकं ते काय म्हणाले आपण पाहूया.
महामंडळ त्यांचं जे 1957 साली जे कंपाऊंड वॉल बांधलेलं आहे त्या कंपाऊंड वॉलचं बांधकाम करीत आहे. आम्ही जेव्हा प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेलो त्यावेळी आमच्या अशा लक्षात आलं की जो काय डीपी प्लॅन मंजूर झालेला आहे 1984 साली, 2004 साली तो नवीन डीपी झालेला आहे, त्याला महाराष्ट्र राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे. परंतु ती जे डीपी प्लॅनमध्ये जो काही बाधित झालेली त्यांची जागा आहे ती जागा ती न सोडता जुन्याच कंपाऊंड वॉलवर नवीन कंपाऊंड वॉलचं बांधकाम चालू आहे. मग नगरपालिकेमध्ये आम्ही तक्रार केली. नगरपालिकेची कुठल्याही प्रकारची परमिशन महामंडळाने घेतलेली नाही असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे आणि तशा प्रकारचं पत्र देखील नगरपालिकेने आम्हाला दिलेलं आहे. मग तीच तक्रार घेऊन आम्ही प्रांत साहेबांकडे आलेलो आहोत आज आणि प्रांत साहेबांना आम्हाला विनंतीच केलेली आहे की जे काही डीपी प्लॅननुसार जी बाधित झालेली जागा आहे ती महामंडळाने सोडून त्यांचं बांधकाम करावं. आमचं कुठल्याही प्रकारचा आमचा त्यांना विरोध नसणार आहे. जो काय रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न आहे त्यांनी ती जागा न दिल्यामुळे रस्ता रुंदीकरण होऊ शकलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं गटर होऊ शकलेलं नाही आणि त्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या इथं निर्माण झालेल्या आहेत. प्रांत ऑफिसच्या समोर जो जी काही रस्ता आहे त्याचं देखील रुंदीकरण होऊ न शकल्यामुळे ते छोट्या मोठे अपघात नेहमीच होत असतात. तर आम्हाला फक्त प्रांत साहेबांना विनंती करण्यासाठी इकडे आलेलो आहोत की त्यांनी बाधित झालेली जागा ही नगरपालिकेकडे वर्ग करावी आणि त्यांचं बांधकाम करावं, जेणेकरून इथं रस्त्याचं आणि गटराचं बांधकाम होऊन त्यांच्या ST डिपोमध्ये ज्या काही समस्या पाण्याचा जे निचरा होत नाहीये, सांडपाण्याचा निचरा होत नाहीये, त्यास प्रश्न मार्गी लागतील. यासाठी आज मी इथे प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
सलग सुट्टीच्या काळात ATM machine फोडून त्यातील रक्कम लंपास करण्याचा प्रयत्न करणाऱ्या सूरज कश्यप या आरोपीला APMC पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेऊन अधिकची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. सलग सुट्टी असल्याने बँकेच्या भिंतीआड असलेल्या ATM मशीनमधून पैसे काढण्याचा आणि बँकेत घुसण्याचा प्रयत्न करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे, मात्र प्रयत्न निष्फळ ठरलेला आहे. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच पोलिसांनी गस्त घालून तांत्रिक मदतीच्या आधारे आरोपीला शोधून काढून गुन्ह्याची उकल केली. आरोपीने आणखी कुठे चोरीचे प्रकार केलेत का याचाही सध्या तपास पोलीस करतायत.
दिनांक 15 जून 2024 ते 17 जून 2024 या दरम्यान वीकेंड असल्याने बँका बंद होत्या आणि त्यावेळेला बँक ऑफ इंडिया शाखा तुर्भे या ठिकाणी एका त्या बँकेच्या आवारातच ATM सुद्धा आहे. ते ATM machine तोडून त्याच्या आतमधून काही पैसे गेले नाहीत, परंतु ते मशीन तोडलेलं होतं. त्याचप्रमाणे बँकेच्या आतसुद्धा शिरकाव करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामुळे आम्हाला कळवल्यानंतर APMC police स्टेशनचं पथक तिथे गेलं, त्यांनी पाहणी केली आणि त्या ठिकाणी पाहणी केल्यानंतर अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्यानंतर मग CCTV footages, बातमीदार यांच्या माध्यमातून पोलिसांनी तपास केला आणि त्या तपासामध्ये सदरचा गुन्हा हा सूरज कश्यप नावाचा एक फिरस्ता आहे, तो तुर्भे त्या गावामध्ये तिथे तुर्भे परिसरामध्ये राहतो. तसेच त्याचं मूळ गाव हे गोंडा जिल्हा उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे. याला पोलिसांनी शोधून काढून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि सदर गुन्हा हा उघडकीस आणण्यात आलेला आहे.
अज्ञात चोरट्याने बॅटऱ्यांचे रॅक तोडून टॉवरच्या 1,14,000 रुपयांच्या 38 बॅटऱ्या लंपास केलेल्या आहेत. तालुक्यातील अंजनारी आणि वाडगाव येथील घटनेप्रकरणी लांजा पोलीस ठाण्यात आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद रितेश शशिकांत रांगोळे वय 43 राहणार एकता रेसिडेन्सी पाक चिपळूण यांनी लांजा पोलीस ठाण्यात केले. त्यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं आहे की दिनांक 22 जून 2024 रोजी रात्री 8 ते दिनांक 23 जून रोजी 8 या मुदतीत तालुक्यातील वाडगाव, धनगरवाडी आणि अंजणारी येथील मोबाईल टॉवरमधून अज्ञात चोरट्याने बॅटऱ्यांचे रॅक तोडून बॅटऱ्या लंपास केल्या आहेत. यामध्ये वाडगाव धनगरवाडी येथील 48,000 रुपये किमतीच्या HBL कंपनीच्या 16 बॅटऱ्या तर अंजनारी येथील टॉवरमधून 66,000 रुपये किमतीच्या एक्साईट कंपनीच्या 22 बॅटऱ्या लंपास केल्या असून या एकूण 38 बॅटऱ्यांची किंमत 1,14,000 रुपये आहे. या प्रकरणी लांजा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात भादवी कलम 461 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भालचंद्र रेवणे सध्या करतायत.
मागील वर्षी प्राथमिक शाळांमध्ये 1200 ते 1300 शिक्षक कमी होते. त्यामुळे शिक्षक नसल्याने शाळा बंद पडण्याच्या मार्गावरती होत्या. अजूनही शाळांमध्ये रिक्त पदे आहेत. खरे तर शिक्षण मंत्री आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मंत्री असताना काही करू शकत नाही. तसेच माध्यमिक शाळा अडचणीत देखील आल्या. जवळपास 250 ते 300 शिक्षक असताना भरती झालेली नाही, म्हणजे माध्यमिक शाळा बंद करण्याची स्थिती आहे. सिंधुदुर्गात खाजगी शाळांना प्रशासन सध्या मंजुरी देते, हा एक घाट आहे. तसेच जिल्ह्यातील शाळा देखील दुरुस्त झालेल्या नाहीत. आत्ताचे पालकमंत्री याकडे लक्ष देखील देत नाहीत, तर त्यांचा रोख मात्र निवडणूक आली की पैसे वाटण्यावरती असतो, असा टोला आमदार वैभव नाईक यांनी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना लगावलाय.
गेल्या वर्षी प्राथमिक शाळेमध्ये जवळजवळ 1200 ते 1300 शिक्षक कमी होते आणि त्यानंतर शिक्षकां नसल्यामुळे अनेक शाळा बंद पडल्याची वस्तुस्थिती आहे. आज पण ज्या 1300 शिक्षकांमध्ये 600-650 शिक्षकच भरती करण्यात आले आणि अर्धे शिक्षक अजूनही रिक्तच पद आहेत. त्यामुळे या शाळेमध्ये सुद्धा आता विद्यार्थ्यांचं भवितव्य खरं तर अंधारामध्ये आहे. खरं तर शिक्षण मंत्री या जिल्ह्यातले असताना त्यांनी आपल्या जिल्ह्यातल्या शाळा पूर्णपणे शिक्षकही भरल्या पाहिजे होत्या. आता त्याचबरोबर माध्यमिक शाळेमध्ये सुद्धा एक वेगळं परिपत्रक शासनाने काढलं आहे. खरं तर आज जो 20-25 मुलांचा पटसंख्या असताना शाळा मंजूर, वर्ग मंजूर राहायचा, ती आता पटसंख्या वाढवली आहे आणि ह्यामध्ये सुद्धा आता शिक्षक कमी होणार आहेत. आता खरं तर माध्यमिक शाळेंची भरती गेली अनेक वर्ष झाली नाही आहे आणि त्यामुळे ह्या गावातल्या लोकांनी, मुंबईतल्या लोकांनी ह्या ज्या गावात शाळा काढल्या आहेत त्या आता अडचणीत आलेल्या आहेत आणि त्यामुळे खाजगी शाळांचा आता पेव या ठिकाणी होत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळा मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या आहेत आणि त्यामुळे त्याला परवानगी पण देत आहेत शासन आणि त्यामुळे माध्यमिक शाळा बंद करण्याचे शासनाचं धोरण आहे की काय हे मात्र आता सरकारला विचारण्याची गरज झालेली आहे.
खरं तर भाजपचं सरकार उघडं पडलेलं आहे. पुण्यात यापूर्वी सुद्धा ड्रग्ज प्रकरण झाली आहे. काही दिवसांपूर्वी हिट अँड रन प्रकरणात सुद्धा ड्रग्ज विषय आहे. त्यामुळे नाटक करण्याचं काम हे सरकार करतंय. राज्याचे गृहमंत्री सपशेल अपयशी ठरलेत. त्यामुळे लोकांचं लक्ष वळवण्यासाठी आमदार राणे प्रयत्न करीत असतील तर जनतेला माहीत आहे, गृहमंत्री केंद्रीय मंत्रीपद तुमच्याकडे असताना काही झालं नाही. मागील 2.5 वर्षात या प्रकरणी काही केलं नाही. त्यामुळे आमदार राणे यांनी लोकांचं लक्ष विचलित करू नये असं देखील यावेळेला आमदार वैभव नाईक म्हणाले.
आता भाजप सरकार हे उघडं पडलेलं आहे. सातत्याने ड्रग माफियाच्या कारणामुळे आता हे सगळे ड्रग माफिया उघड पडलेले आहेत. पुण्यामध्ये दिवसा ढवळ्या ड्रग सापडलेले आहेत. याआधी सुद्धा हिट अँड रनमध्ये एका तरुणाचा आणि एका तरुणीचा मृत्युमुखी याच कारणामुळे झालेला आहे आणि त्यामुळे आता फक्त नाटक करण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करत आहे. गृहमंत्री म्हणून पूर्णपणे अपयशी गृहमंत्री ठरलेले आहेत राज्याचे आणि त्यामुळे लोकांचं लक्ष कुठेतरी दुसरीकडे वळवण्यासाठी आमदार राणे जर आरोप करत असतील तर ते लोकांना माहिती आहे की आरोप कशासाठी करतात. आणि जर तुमच्याकडे आता गृह खातं आहे, राज्याचं आहे, केंद्राचं आहे, CBI या सगळ्यांची चौकशी तुम्ही गेले 2.5-3 वर्ष 4 वर्ष करत आहात, त्याचं तुम्हाला काही मिळालं नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे आरोप करून लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रकार तुम्ही बंद करा.
मनोज जरांगे यांच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याच्या मागणीला संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी VJNT समाजाकडून प्रचंड विरोध होतोय. खेड तालुक्यातील ओबीसी VJNT बांधवांकडून खेड तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये मनोज जरांगे यांच्या सगळे सोयरे यांना सरसकट कुणबी दाखला देण्याच्या मागणीला आमचा विरोध आहे असं देखील सांगण्यात आलंय.
खेड तालुका OBC VJNT संघाच्या वतीने माननीय तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि जे महाराष्ट्रामध्ये जे जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या वतीने जे शासनाला वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे आणि 13 तारखेचा अल्टिमेट दिला जातोय की मराठा समाजाचा OBCमध्ये समावेश करून त्याप्रमाणे कार्यवाही शासनाने करावी आणि त्यासाठी जो जरांगे पाटलांनी शासनाला अल्टिमेट दिला आहे तर त्याच्यामध्ये आम्ही त्याच पद्धतीने आम्हाला सुद्धा सरकारला अल्टिमेट मोठ्या प्रमाणात देता येईल, परंतु लोकशाहीमध्ये आपण लोकशाही मार्गाचा अवलंब करून आपण जे आपलं आरक्षण आहे ते मिळवावं अशी आमची विनंती आहे. आणि त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण मिळू नये ही आमची भूमिका नसून मराठा समाजाला आरक्षण हे स्वतंत्र कोट्यातून मिळावं, ते OBC आणि VJNT कोट्यातून दिले गेले जाऊ नये ही अशी आमची भूमिका आहे.
दिले गेले. मनोज जरांगे पाटील यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की आमच्या त्या सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचना दिले काढण्यासाठी शासनावर दबाव आणत आहेत आणि त्या दबावाच्या अनुषंगाने शासन संविधानाच्या मार्फत जे प्रक्रिया करायला पाहिजे. आम्ही जे मागच्या वेळेला आम्ही स्वतः OBC VJNTने मोठ्या प्रमाणात हरकती नोंदवलेल्या आहेत, त्या नोंदवलेल्या हरकतीचा पुढे कशा पद्धतीने अंमलबजावणी झाली किंवा नाही या संदर्भातली डाटा आम्हाला मिळालेला नाही. त्याचबरोबर आमच्या ज्या आमचे नेते आहेत OBCचे भुजबळ साहेब यांच्यावरती जरांगे आणि त्यांचे जे मराठा नेते जे आरोप करत आहेत किंवा आक्षेपार्ह विधान करत आहेत त्यांचा आम्ही निषेध करत आहोत. त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये जे OBC VJNT आहे यांनी वेळोवेळी जे आम्हाला मार्गदर्शन करून जे तहसीलदारांना निवेदन देणं किंवा अशा पद्धतीने मोर्चे आंदोलनं करणं, वेळ आल्यास जर अशा पद्धतीचा OBCच्या आरक्षणावर झाला ते मराठा समाज किंवा इतर लोकांकडून शासनाकडून येत असेल तर आम्ही जनतेने संपूर्ण OBC समाज रस्त्यावरती आंदोलनाचा पर्याय घेऊ आणि आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
तळा नगरपंचायत कार्यालयात महिला बचत गटांचं रजिस्ट्रेशन करण्याची मागणी तळा शहरातील महिला बचत गटांकडून केली जाते. याबाबतचं निवेदन तळा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा माधुरी गोलप यांना देण्यात आले. तळा शहरात 20 ते 25 महिला बचत गट एकत्र असून या बचत गटांचं रजिस्ट्रेशन तळा नगरपंचायत कार्यालयात करण्यात आलं नसल्याने महिला बचत गटांना सक्षम होण्यासाठी असलेल्या योजनांचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे तळा शहरातील बचत गटांचे नगरपंचायत कार्यालयात रजिस्ट्रेशन करावे, जेणेकरून महिलांसाठी असलेल्या विविध योजनांचा लाभ घेता येईल अशी मागणी महिला बचत गटांनी दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते भास्कर गोळे व शहरातील महिला बचत गटाच्या सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
रायगड जिल्ह्यात पाली बल्लाळेश्वर आणि महड वरदविनायक हे दोन प्रसिद्ध धार्मिक तीर्थक्षेत्र आहेत. पाली खोपोली राज्य महामार्गालगत असलेल्या पाली येथील बल्लाळेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेणे भाविकांना सुलभ आहे. अष्टविनायक या वर्षातील एकमेव अंगारकी संकष्टी चतुर्थीला मंगळवारी 25 तारखेला अष्टविनायक तीर्थक्षेत्र पालीत श्री बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. पहाटेपासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पालीत जवळपास 50,000हून अधिक भाविक दाखल झाले होते. बल्लाळेश्वराचं दर्शन घेऊन भाविक सुखावले होते. त्यांच्या चेहऱ्यावरती प्रसन्न भाव दिसून येत होता. श्री बल्लाळेश्वर मंदिर व गाभाऱ्यात फुलांची सजावट करण्यात आली होती. श्री बल्लाळेश्वराला देखील आभूषण व वस्त्र परिधान करण्यात आले होते. तसेच मंदिराबाहेर रांगोळी देखील काढण्यात आली होती. वर्षातील ही एकमेव अंगारकी चतुर्थी असल्यामुळे श्री बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रभरातून व भारतातून भाविक दाखल झाले होते. यामुळे येथे चांगली आर्थिक उलाढाल झाली असून येथील स्थानिक व्यावसायिक देखील सुखावलेला आहे. रत्नागिरी तालुक्यातील स्वयंभू तीर्थक्षेत्र असणाऱ्या गणपतीपुळे गावामध्ये सुमारे एक वर्षांपासून पहिलीच अंगारकी चतुर्थी भरत असल्याने गणपतीपुळे व परिसरात मोठी गर्दी झाल्याचं दिसून येत आहे. तीर्थक्षेत्र गणपतीपुळे येथे दिनांक 25 जून रोजी होणाऱ्या अंगारकी चतुर्थीनिमित्त होणाऱ्या यात्रेनिमित्त गणपतीपुळे ग्रामपंचायत तसंच गणपतीपुळे पोलीस ठाणे संस्थान श्रीदेव गणपतीपुळे आदी मोठी मेहनत घेताना दिसून येत आहेत. गणपतीपुळे येथे मंगळवारी दिनांक 25 जून रोजी अंगारकी चतुर्थी असल्याकारणाने मोठी गर्दी होणार असल्याकारणाने संस्था श्रीदेव गणपतीपुळे ग्रामपंचायत गणपतीपुळे यांच्याकडून चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. गणपतीपुळे देवबाग या ठिकाणी पत्र्याचा मांडव बांधून व्यवस्था देखील करण्यात आली आहे. पावसाचा अंदाज असल्यामुळे दर्शन लाईन पत्रे टाकून पावसापासून संरक्षण करण्यात आलेलं आहे. तसेच गणपतीपुळे तीर्थक्षेत्रात बाहेरगावची दुकानं देखील आली असून त्यांनी आपापल्या ठिकाणी दुकानं मांडलेली असल्याचं चित्र दिसून येत आहे. एकंदरीतच होणारी गर्दी पाहता जयगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गणपतीपुळे पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी आणि रत्नागिरीतून मागवलेले पोलीस कर्मचारी संपूर्ण गर्दीवरती लक्ष ठेवून राहणार आहेत. तसेच चौका चौकात ग्रामपंचायत व संस्थान गणपतीपुळे यांनी लाईटची देखील व्यवस्था केली. येणाऱ्या भाविकांचा फोर व्हीलर व मोठ्या गाड्या सागर दर्शन पार्किंगला व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर गणपतीपुळे येथे भाविकांनी मोठ्या प्रमाणात आज गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान दक्षिणपीठ नाणीजधाम अंतर्गत उत्तर रायगड जिल्हा रोहा तालुकाद्वारे आध्यात्मिक उपक्रमांतर्गत बोबडघर या ठिकाणी दिनांक 24 रोजी नामसप्ताह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नामसप्ताह सोहळ्यानंतर नवीन आरती केंद्रांना दानशूर व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यकर्ते, माजी समाजकल्याण सभापती रायगड तथा उपाध्यक्ष भाजपा दिलीप छोटमशेठ भोईर यांच्या शुभ हस्ते बोबडघर, टेपरी, नंदप, खंदार या 4 आदिवासी वाडी तसंच नवीन आरती केंद्रांना मोफत LED TV संच देण्यात आले. दरम्यान नामसप्ताहात छोटमशेठ भोईर यांनी संप्रदायाच्या सर्व भक्तगणांना सांगितलं की आज आरती केंद्राला TV संच देऊन जी माझ्या हातून सेवा घडले व नवीन केंद्र संप्रदायासाठी शुभेच्छा देत भविष्यात अशा केंद्रांना कोणती मदत लागली तर निश्चितपणे सेवा म्हणून आम्ही करू असं भोईर यांनी सांगितलेलं आहे.
महाराज श्री संप्रदाय हा जो भक्तवर्ग आहे, या भक्तवर्गांच्या ठिकाणी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये आज नामसप्त सोहळा या ठिकाणी साजरा झाला. आणि या नाम सोहळ्याचं औचित्य साधून या ठिकाणी आपल्या समाजामध्ये जगद्गुरू नरेंद्र महाराजांनी जो एक आपल्याला संदेश दिला, तुम्ही जागा दुसऱ्याला जागवा, या संदेशाला प्रेरित होऊन आज या समाजातून अनेक कार्यकर्ते आहेत समाजामध्ये, पण जो खरोखर दुसऱ्याचा अश्रू पाहून त्याचा अश्रू पुसतो आणि त्याला असणाऱ्या गरजा, त्याला होणाऱ्या यातना यांचा खरोखर अगदी जवळ जाऊन निरीक्षण करतो, असं एक व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्या थोटमसेठ यांच्या रूपामध्ये या ठिकाणी अवतरलेलं आहे.
आज खोबडेवाडी त्या इथे आदिवासी वाडीवरती श्री जगद्गुरू नरेंद्रजी महाराज संप्रदायाचे सर्व भक्तगण आज आपण इथे LEDचा वाटप करण्यात आलेला आहे. जर नवीन केंद्र होत आहेत त्यासाठी आमच्या वतीने जी काही सेवा घडली त्या सेवेसाठी आणि येणाऱ्या काळामध्ये कधीही संप्रदायाच्या बाबतीमध्ये जर काही कमी असेल तिथे आम्ही संप्रदाय म्हणून सगळेजण उभे राहू. धन्यवाद.
पर्यावरण संवर्धनासाठी Tata Rallis India Limited, Tata Chemical Society for Rural Development आणि ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून रविवारी 24 जून रोजी पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव हद्दीतील दुर्लक्षित उंबरमाळ, केळीचीवाडी, तांबडी काजूचीवाडी तसेच खवसावाडी येथील 156 कुटुंबांना प्रत्येकी 10 झाडे याप्रमाणे देवगड, राजापुरी, केशर आणि रत्ना या जातीचं 1560 कलमी आंब्याची झाडे वाटप करण्यात आले. पेण येथील मोतीराम तलावाशेजारी असलेल्या मोकळ्या मैदानात सदर झाडे वाटप कार्यक्रम पार पडला. यावेळी टाटा रॅलीजचे इंडियाच्या सहकार्याने राबवण्यात येणाऱ्या उन्नत ग्राम प्रकल्पाचे तांत्रिक सल्लागार श्रीकांत म्हात्रे, ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगडभूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, राजू पाटील, सचिन पाटील, सामाजिक कार्यकर्त्या मानसीताई पाटील, राजेश रसाळ, स्थानिक तरुण आदिवासी कार्यकर्ते सुनील वाघमारे, काळ्या कडू, नरेश कडू, यशवंत ग्रामपंचायत सदस्य हरीश काखरकर आदी यावेळेला मान्यवर उपस्थित होते. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.